गॅस वाहिनीने पुरवठा करणाऱ्या वाहिनीचे नुकसान झाल्याने रविवारपासून सीएनजी गॅस पुरवठ्यावरती त्याचा परिणाम झालाय. ठाण्यात सीएनजीवरती चालणाऱ्या वाहनांची इंधनासाठी शोधाशोध सुरू झाली होती. अनेक सीएनजी पंपावरती रात्री रिक्षाचालकांच्या एक ते दीड किलोमीटरपर्यंत रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. सीएनजी नसल्याने रस्त्यावर रिक्षा पुरेशा प्रमाणामध्ये उपलब्ध होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे सोमवारी कामानिमित्त बाहेर पडलेल्या नागरिकांचे चांगलेच हाल झाले. गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहने सीएनजीवरती धावत आहेत. ठाण्यात टीएमटीची सार्वजनिक वाहतूक लोकसंख्येच्या तुलनेत पुरेशी नाही. त्यामुळे ठाण्यातील बहुतांश नागरिक शेअर रिक्षा किंवा मीटरच्या रिक्षाने वाहतुकीचा पर्याय निवडतायत. या सर्व रिक्षा सीएनजी इंधनावरती धावणाऱ्या आहेत, तर अनेक कारमध्ये देखील सीएनजी बसवण्यात आलेले आहेत. सीएनजीचा पुरवठा प्रभावित झाल्याने सीएनजी पंपावरती इंधन पुरेसे उपलब्ध होऊ शकले नाही. त्यामुळे रिक्षाचालक तसेच इंधन वाहन चालकांची सीएनजी पंपावरती इंधन मिळावे यासाठी अक्षरशः शोधाशोध सुरू होती. ठाण्यातील काही सीएनजी पंपावरती एक ते दीड किलोमीटरपर्यंत रांगा लागल्याचं चित्र होतं. सीएनजी उपलब्ध न झाल्याने रिक्षाचालकांना दैनंदिन व्यवसाय बुडवावा लागलाय, तर नागरिकांनाही वेळेत रिक्षा उपलब्ध न झाल्याने वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता आलं नाही. बस थांब्यावरही प्रवाशांच्या रांगा लागल्या होत्या. तसेच बसगाड्यांमध्ये प्रवाशांची गर्दी पाहायला मिळाली.
तो दो दिन हो गया, कल दोपहर बारह बजे से सब पंप बंद है।
कल कल दोपहर से
रिक्शा वाले परेशान है, जिसके गाड़ी में जितना गैस था चलाए, कोई गाड़ी कहाँ खड़ी करके घर पे गया, कोई कहाँ खड़ी करके घर पे गया। हाँ, धक्का मार के चला रहे हैं बेचारे, धक्का मार के घर तक पहुंचा रहे हैं, परेशान है सब रिक्शा वाले।
कोई धक्का मार के गया, परेशान हो गए. त्रास म्हणजे असा आहे की काल दुपारपासून गाडी अ, म्हणजे पंप बंद आहेत. जे सगळीकडे जेवढे ठाण्याचे आहेत, मुंबईचे सगळे पंप बंद आहेत. सगळीकडे आम्ही जाऊन आलो तरी सगळीकडे मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत आणि काय ज्यांच्या लोकांच्या गॅस नाही ते बिचारे पंपावरती तासन तास उभे आहेत. तर आता माझी विनंती आहे पंपावाल्यांना की लवकरात लवकर ते रिपेअरिंग जे काही कुठे लिकेज झाले लवकरात लवकर केले, कारण सगळ्या पब्लिकचा पब्लिकला पण हा त्रास खूप होतोय आणि आम्हाला पण झाला.